पास झाला. तास कोणत्या तासावर पळला होता? 5 नंबर तासर का? जोडीदार कोण होता त्याला? बटन कुठाला आहे? बटन का कुठाला आहे? मुंबईचा का? नाही, याच्या अगोदर गुलाल कुठं होता? गुलाला गुलाल आहे की याच्या अगोदर गुलाला झालं कुठं झालं याच्या अगोदर?
गांधीला झाला, त्या परवा दिवशी पुण्याला झाला.
टोटल किती गुलाल झाले आता?
गावला झाला.
7 गुलाल झाले. चालते. तुमचं नाव सांगा.
रहमान शेख.
रहमान शेख. चालते.
साकूर मांडवा.
हां, चालते. झाली का? किती नंबरमध्ये पळाली होती?
त्या काढून पळाली 23 मध्ये.
23मध्ये पळाली होती का? 6 नंबर.
जागेवर गाडी तिकडे गेली.
18मध्ये गट पास. हां, सर्किट. तू पहिले काढा तुमचा एक नाही तो तेव्हा नाही बसला गटात. किती नंबरला उतरली त्याची? हां, किती गट होता? 17. पहिलाच होता का? तास नंबर 4 मग.
मला ना मला
22मध्ये गट पास झाला का? 22मध्ये गट पास झाला का? याला जोड कोण होता? जोड कोणता होता? परवर संघ. कुठं आहे तो? काय नाव होतं जोडचं? मोरे. मोरे का? सेमी निघला का नाही याचा? सेमी निघला का नाही? हा, नाही, सेमी फायनल तर हा नाही, सेमी नाही निघला. नाही, सेमीत क्रमांक किती निघला का नाही निघला? हा, चिठ्ठ्या चालू आहेत ना. हा हा, याचं तुमचा आहे का? तुमचाच आहे का? हा, म्हणजे कितीमध्ये पास झाला? 15मध्ये का गटपास? येऊन तो होता. याचं नाव काय आहे? मल्हार का? कुठले आहेत बैल? बोधेगावची आहेत का? याच्यात गुलाल झाला कुठं का नाही? बीडला झालता, नगर झालता का? कसा आहे दादाला? दुसरा आहे का दादाला? कसं आहे आता सांगता नाही येतं का? कितीमध्ये? 6मध्ये का? काय नाव याचं? बादल. कुठले आहेत तुम्ही? जालनाचे का? पलीकडा तुमचाच आहे? जोड पळाली का यांची? तास किती होतं? 3मध्ये का? 2मध्ये 4 नंबर तास होतं का? कितीमध्ये? 2 नंबर.
दोन दुसऱ्या गटात 4 नंबर तास.
हां, आणि तू पलीकडा?
तो वजीर आहे.
वजीर. याचं नाव काय आहे?
तो गरुडा.
गरुड आहे का? तो सायसंग पळाला, ह्योच पळाला ना? तेच मग. तो पास झाला का?
तो पण झाला.
तो कितीमध्ये आहे?
तो 11 मध्ये एक.
त्याचा जोडीदार?
त्या जोडीदार हरण्या होता, तुम्ही घेतली नाही?
हा, त्याची घेतली होती. तो गट पास झाला होता, पाहिला होता ना तो.
चार दाते.
चार दाते का? उद्याच्या नाही का आदतलं काही?
उद्याच्या आहे ना आदतलं दोन.
दोन आहेत का दुसरे? तुमचं नाव काय आहे?
मोनू नगरे, सलाबतपूर.
सलपतपूर. जे गुलाल किती येतं बैलाचे?
ह्यो बिनजोडचा, बिनजोडमध्ये एकदा पण नाही पडला या सीझन, चालू सीझनला.
किती बिनजोड झाले याचे?
पुण्याचा बैल आहे तो. याचं बिनजोडचं कमीत कमी 10 बिनजोड झाले, पण एका मैदानाला नाही पडेल.
पुण्याला कोणाकडे पळतो?
सचिन मामा पिंपोडे.
सचिन मामा पिंपोड.
गोरख मांगडेश का, गोरख मांगडेश बैल आहे.
गोरख मांगडेचा आहे का?
गोरख तात्या.
तो आणि इकडं तुमच्या समोर.
सचिन मामा.
गाव कोणतं आहे तुमचं?
करंजी.
करंजी का? कोणचे इथं आयलं पाथर्डी तालुका आहे. काय काय नाव आहे तुमचं?
आमचं अतिशय.
अतिशय. बैलात नाव?
बादल दादा.
बादल दादा. गट नंबर कितीमध्ये पळाले हो?
4 नंबर मध्ये.
आणि तास काय होतं? तास क्रमांक?
5 नंबर तास टाका टाका उतरली गाडी.
पाच.
गाडी उतरली.
किती नंबर झाला तुमच्या गटात?
4 नंबर उतरली गाडी.
जोड कुठला होता?
नेवाशे तालुक्यात.
नेवास तालुक्यातला. त्याचं नाव काय आहे? रोहिणी राहू दे का? चालतंय, चलू दे. शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचाल.
सेमीसाठी शुभेच्छा.
सेमी तुम्ही आता थोडं उकीला. किती झाले आजच्या मैदानात? किती गट पास येते?
आज उद्या आदतला आज एवढं.
आज एवढाच होता का? मग उद्याच्या मग गुलाल करा मग एखाद्या गाडीवर कोण मग आपण
तुमचा नंबर द्या आम्हाला, मस्त तुमची मुलाखत घेऊ.
सहाशे सहा बसा. गुलाल गुलाल करा होय.
उद्या सांग.
येऊ ना 100. किती 17मध्ये एक नंबर गट पास आहे का? काय नाव आहे बैलाचं? मथुर 51 51. कुठलं आहे? गंगापूरचं आहे का? याला जोड कोण होता?
सरदार.
सरदार होता का? घरचा साथ होता का? चालतंय. ते कुठे आहे?
ते तिकडून आहे ना सरदार.
पर्यंतची हां.
खासदार केसरीचा पहिला मानकरी आहे.
खासदार केसरीचा का?
बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं आमच्या.
10-12 गुलाल आहेत का? आणि याचे यो कसा दादाला? दोन दात आहे का? तास क्रमांक किती मध्ये पळली होती गाडी?
तास क्रमांक 17 मध्ये पळाली होती.
नाही, गट 17 होता, तास किती होता?
17 मध्ये 4 नंबर तास.
4 नंबर तास.
ते मी चौथ्या ह्याच्यात 2 नंबर.
2 नंबरला आहे.